चंपाषष्ठी भैरव मार्तंड उत्सवानिमित्त जे आहे ते खंडेरायाच्या यात्रा महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. सध्या मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सातारा या ठिकाणी आहे आणि याच सातारा परिसरामध्ये जे आहे ते खंडेरायाचं जे आहे ते मंदिर आहे आणि पेशवेकालीन असं मंदिर आहे. मराठा स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना असलेले हे मंदिर आहे आणि याच मंदिर परिसरामध्ये जे आहे ते खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी जे आहे ते पंचक्रोशीतील तसेच जिल्ह्यातील भाविक जे आहे ते मोठी गर्दी केल्याचं चित्र आपल्याला या परिसरात पाहायला मिळते. निश्चितच गेल्या 4 ते 5 दिवसापासून सुरू असलेला हा यात्रा महोत्सव आज सुद्धा मोठ्या गर्दीने गजबजून गेल्याचं चित्र पाहायला मिळते. येळकोट येळकोट जय मल्हार, रेवड्याची उधळण आणि भंडाऱ्याची उधळण करत जे आहे ते भाविक भक्त या परिसरामध्ये खंडेरायाचं दर्शन घेत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. मोठी रीघ जी आहे ते दर्शनासाठी या परिसरामध्ये लागल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. एकदम सुव्यवस्थित असं नियोजन आणि शिस्तबद्ध पद्धतीनं जे आहे ते भाविक भक्त या परिसरामध्ये दर्शन घेत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत काही भाविक आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा साधण्याचा प्रयत्न करू. भाऊ कुठून आला?
इथं संभाजीनगर सिडको.
किती वर्षापासून येता?
मी गेल्या 10-12 वर्षापासून येतो.
काय वाटतं दर्शन घ्यायला येता?
दर्शनाला ना म्हणजे काय की सगळ्यांचं कुलदैवत आहे काय, तर कुलदैवताचं एवढं जवळच्या जवळ संभाजीनगरमध्ये दर्शन होतं आहे, याच्यापेक्षा आहे ना अजून सौभाग्य कोणतं आपलं.
काय वाटतं दर्शन घेताय?
नाही, दर्शन घेतल्यानंतर सगळ्या मनोइच्छा मनोकामना पूर्ण होतात काय, कारण की खंडेराय हे सगळ्यांचं कुलदैवत आहे, कुलाचं सगळ्या संरक्षण करणार आहेत. आणि त्याच्यामुळं
जेजुरीनंतर सातारा खंडेरायाकडे पाहण्यात येते, काय
नाही नाही, बिलकुल प्रतिकृती आहे, कारण की खंडेरायांचे इथे ना स्वतः म्हणजे आपलं प्रत्यक्षात त्यांचं इथे पाय लागलेले आहेत, त्यांचा टोप इथं आहे, खडक इथं आहे काय, त्यामुळे ना सगळ्यांना आहे ना खूप आनंद होतो.
ठीक आहे. निश्चितच आपण पाहतोय की इथं जे आहे ते खंडेरायाचे जे आहे ते या परिसराला पाय लागल्याचं भाविक म्हणतात आणि निश्चितच खंडेरायाच्या पदस्पर्शाने ही पावन झालेली <clears throat> भूमी म्हणून जे आहे त्या सातारा नगरीकडे पाहण्यात येते. आता माझ्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा साधूया. नेमकं कुठून आल्या काकू, कुठून आल्या?
भुसावळ.
कुठून?
भुसावळ भुसावळ.
भुसावळ. किती वर्षापासून येता?
किती वर्षापासून? आता 7-8 वर्ष झाले.
7-8 वर्षापासून. काय वाटतं इथं आल्याच्या नंतर दर्शन घेता?
बरं वाटतं.
मी आता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहे आणि आपण पाहू शकता गाभारा जो आहे खंडेरायाचा आकर्षक फुलाच्या आरासाने जे आहे ते सजवण्यात आलेला आहे. जिल्ह्यातीलच नव्हे तर पंचक्रोशीतील नागरिक जे आहे या सातारा नगरीमध्ये खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात येत असतात. निश्चितच हा यात्रा महोत्सव 5 ते 7 दिवस चालत असतो आणि याच यात्रा महोत्सवानिमित्त जे आहे ते जिल्ह्यातून जे नागरिक जे आहेत ज्यांचं जेजुरीला जाणं होत नाही असे नागरिक जे आहेत ते या खंडेरायाच्या नगरीकडे पदक्रमण करत असतात आणि खंडेरायाचं मनोभावे दर्शन घेत असतात. आता माझ्यासोबत जे आहेत जे दर्शनासाठी आलेले काही नागरिक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा साधूया. काका नमस्कार, किती वर्षापासून येता तुम्ही इथं?
नमस्कार. 2-3 वर्षापासून येतो आहे.
कुठले आहात?
इथलेच आहे औरंगाबादचे.
काय वाटतं दर्शन घ्यायला तर काय मागणं मागणार?
एकदम झकासपैकी वाटते, आनंद मिळतो आहे.
निश्चित आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात जे आहे ते नागरिक, भक्तगण, महिलासुद्धा आहेत जे दर्शनासाठी येत आहेत. आपण आता दुसरे जे भाविक आहेत त्यांच्याशी सुद्धा संवाद साधूया. काय कुठून आले तुम्ही?
पिंपरी राजा.
किती वर्षापासून येता?
मग आपलं दुसरं वर्ष आहे.
काय मागणं काय मागणार तुम्ही?
मागणं काय आता ते आलेलेच आहे आपल्याकडं.
अच्छा,
हां.
निश्चित आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात जे आहे नागरिक, पंचक्रोशीतील नागरिक जे आहेत या खंडेरायाच्या नगरीमध्ये जे आहे ते दर्शनाचा लाभ घेत आहेत आणि मोठ्या प्रमाणात याच सातारा नगरीला आता यात्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. ठिकठिकाणी जे आहे ते सभामंडपसुद्धा या परिसरामध्ये टाकलेले आहे. भक्तगणाची असुविधा होऊ नये म्हणून प्रशासनाच्या वतीने तसेच मंदिर कमिटी प्रशासनाच्या वतीने सुद्धा मोठी सुलभ व्यवस्था या भक्तगणांसाठी करण्यात आल्याचं चित्र आपल्याला या परिसरातून पाहायला मिळते. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, थेट सातारा परिसरातून छत्रपती संभाजीनगर.